पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाक विरोधात देशात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवण्याची मागणी होते. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचं काउंटडाऊन सुरू झाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. बघूया याच संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
दहशतवाद चिरडण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीनही सैन्य दलांना स्वातंत्र्य दिलंय. लक्ष्य, वेळ आणि दिवस ठरवा असे आदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उच्चस्तरीय बैठकीत लष्कराच्या तीनही दलांना दिले. त्यामुळे आता पाकिस्तानमध्ये घुसून नांगी ठेचण्याची रणनीती तयार असल्याचं बोललं जात आहे. लष्कर ए तय्यबाचा संस्थापक हाफिज सईद. पाकिस्तानातील पंजाब प्रांतात लष्कर ए तय्यबाचं हेडक्वार्टर असल्याची माहिती. अनेक दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड मसूद अझहर. पीओके आणि पाकच्या पंजाब प्रांतामधील जैश ए मोहम्मद संघटनेचं ट्रेनिंग कॅम्प. दहशतवादी हल्ल्यांना पाठिंबा देणारे पाक लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांचं हेडक्वार्टर. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स, लॉन्च पॅड्स. दहशतवाद्याला खतपाणी घालणारं इस्लामाबादेतील I S आयचं हेडक्वार्टर.
सिनेरिओमध्ये चार किंवा पाच प्रकारचे प्लॅन आपल्याला दिसतात. पहिला प्लॅन असा आहे की फक्त नेव्ही ॲक्शनमध्ये येईल, ॲक्शन मोडमध्ये येईल. एअरफोर्स आणि आर्मी हे जे आहेत ते स्टँडिंग मोडमध्ये किंवा अलर्ट मोडमध्ये राहतील. नेव्ही ही कराची किंवा ग्वादार बंदरामध्ये जाईल, तिथे हल्ला करेल. तिन्ही लोक म्हणजे तिन्ही दल एकत्र मिळून काम करतील. नेव्ही आपलं काम करेल, आर्मी आपलं काम करेल, एअरफोर्स आपलं काम करेल. तर हे सर्वकष युद्ध होईल.
पाकिस्तानची सामरिक आणि लष्करी ताकद बघता तसं आपल्या तिन्ही दलांना पाकिस्तानवर आत्ता सध्या विजय मिळवणं फार कठीण नाही. मला असं वाटतं की भारत सरकार आत्ता सध्या त्यांचे जे दहशतवादी जे बेसेस आहेत ते डिस्ट्रॉय करतील.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधला तणाव टोकाला पोहोचलाय. युद्धाचे ढग दोनही देशांच्या सीमांवर घोंगावायला लागले. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये सुद्धा उच्चस्तरीय बैठकांचं सत्र पाहायला मिळतंय. युद्ध हा या घडीचा पर्याय असू शकतो का याबाबत चर्चा झाल्याचं कळतंय. याशिवाय मोदी, शहा आणि राजनाथ सिंह यांच्यामध्ये सुद्धा एक स्वतंत्र बैठक पार पडली. कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक, केंद्रीय मंत्रिमंडळ बैठक, राजकीय बाबींवरील मंत्रिमंडळ समिती बैठक, आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समिती बैठक.
इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाही आहेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी आहे, तुम्ही तयार आहात का? जनरल मानेकशा म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप.
आज पण तिन्ही दलाच्या अ, ब- प्रमुखांची बैठक घेतली आणि आता मोदीजी पाकिस्तानला सोडणार नाहीत, पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय थांबणार नाहीत, एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्यामुळे एक करारा जवाब आपण म्हणतो त्याप्रमाणे पाकिस्तानला मिळेल. मला वाटतं पाकिस्तानचं नामोनिशान मिटवण्याचाच निर्णय मोदीजी घेतील.
मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीनही सैन्य दलाच्या प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक पार पडली. दहशतवादी आणि पाकिस्तानवर कठोर कारवाईसाठी तीनही दलांना कठोर कारवाई करण्याची मुभा दिली आहे. लक्ष्य, वेळ, दिवस ठरवण्यासाठी लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य. लष्कराला गरज वाटेल तेव्हा सीमा ओलांडूनही कठोर कारवाई करण्याची मुभा. प्रत्येक शक्य पाऊल उचलण्याची लष्कराला मोकळीक. दहशतवादाला वरदहस्त देणाऱ्यांना त्यांनी विचारही केला नसेल असा धडा शिकवा.
देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सहकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्वपक्षीय सहभागी झाली या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
हम लोग पाकिस्तान में चले जाएंगे, उनकी इस गलतफहमी को दूर करना चाहिए. हम जब सैंतालीस में उनके साथ नहीं गए, आज क्यों जाएंगे? हमने टू नेशन थ्योरी तब पानी में फेंक दी थी और हम टू नेशन थ्योरी को आज भी मानने के लिए तैयार नहीं. हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई जो भी है, हम सब एक है.
भारताच्या तीनही सैन्य दलांनी सीमाभागात युद्ध सराव करत आपल्या ताकदीचं प्रदर्शन सुरू केलंय. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी मोठं घडणार याचे संकेत आहेत. भारत कधीही हल्ला करू शकतो अशी भीती भेडसावत असल्यानं पाकिस्तान घाबरलाय. त्यामुळे प्रत्यक्षात दोन देश भिडतील का याकडे जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.